झाड आहे ना ते बोल ना काय म्हणतो अरे तुला माहित नाही का आजकाल झाड केवढीच फळ चांगलं लागतं बोल ना काय म्हणतो काही नाही दोस्ताची गाडी घेऊन गाठ नाही भेट नाही अरे काय तुला जाट होत नाही काय नाही तू तर काय कुठं भेटत नाही काहीच नाही नाही वरती काय बघतो बोल चांगलं नाही नाही ती नार लागत येत रे आता ते पुण्याहून येणार पाहून त्यांना द्यायचं पहिला एक दिला म्हणून काय व्हायचे लागा चांगला पहिला तुझ्या बघ पहिला निघत नाही ती वर रे निघत नाही ती अजून ना पिकू देईन त्याला थोडस बारीक वाटते रे पहिला चांगला मोठा लिहिला तो हो का असं मग तुला आपण बघू की देतो मी तुला परत परत देतो पण आता सध्या नाही मित्राची किंमत करतोय नारा तू अरे देतो की तुला नाही कुठं म्हणलंय पण आता थोडं थांब की परत थोडस बघू ना आता ते पुण्याहून येणार आहे भाऊ आपला त्याला किती लागतात बघतो मग तुला देतो भावाला काय एक दिला म्हणून काय होतं एक दिला अरे घरी म्हातारी आहे तिला बिजा साग लागतंय सारखं लागा आजारी आहे ती नारळ पाणी प्यावं लागतंय तुझ्या घरी काय तू तरला ताटा लागा मातारीचं नाव सांगितलं म्हणून जाऊ नाही मी असता काढून तेवढा हक्क आहे भाऊ तुला तुला नाईन ती झाला ना मी तुला जाऊ का काय करतो जरा काम आहे तिकडे जरा आलोच महागडे बरं बरं काय करताय भाऊजी इथं काय करायचं तुम्हाला असं <laughs> चाल होते म्हटलं जरा तुमचे विचारपूस करावे म्हंटल लांब म्हणलं बघाव तु, तुम्ही काय करताय काय नाही एकटेच दिसला झाडा खाली म्हणलं बघावं मग करताय भाऊजी तुम्ही काल का नाही विचारपूस करत तुमचं होत असतात लहानांकडून चुका लहानकडून चुका झाल्या मोठ्यांनी माफ करायचं असतं भाऊजी तुम्ही लहान आहेत का लहानच म्हणावं आता अहो ले का, का, ता दोन लेकर आई होता ना किसान सकाळ आता लहान म्हणताय का स्वतःला काही बोलता बरं भाऊजी जरा तोंडाला जिबीला काल विचार केला का तुम्ही काल विचार केला का बोलता काय बोलत होता काय मला काय केलं मी असं बोलले असेल मी दोन चार शब्द जास्त हा बोलले मी चुकून माफ करा की मला काय म्हणजे हे तुम्ही एवढा तुम्हाला ट्रॅक्टर जाऊ दे ना माझा तुम्ही म्हणल्या तुमच्यासाठी माझा अख्खा रानपडीत पडायचं ना बरोबर आहे तुमचं मी जाऊन द्यायला पाहिजे होत पण दिलं की नंतर जाऊन हा पण तरुण जाऊन दिलं पण तवर किती कालवा केलाय एवढा कालवा करत का कोण असं काय तुमच्या रानाला केलं असतं मी ट्रॅक्टरला जागाच किती लागत अहो तसं नाही हो ते मी आताच पेरणी ते केलेली ना त्याच्याहून तुम्ही नेत होता म्हणून मी बोलले अहो माझं एक चाक बांधवून होत कि हो हा माझं एक चाक बांधवून होत पण एक त्या लाईनीला पण होत ना त्यामुळे मी बोलले उगच ती लाईन ही एक झाली असते तर मग अहो पण आम्ही जायचं कुठून आता तुमच्या रानातून रस्ता आहे म्हणलं थोडा रस्ता तुम्ही ठेवावा ना माणसं जात्यात पुढं रान आहे लोकांचं भाऊजी जावנה ना आता कव्हर तुम्ही आता नाही नाही असले नाही वहिनी आपल्याला नाही पटलं हे अहो असं का जरा गोडीन बोला काय असं असं नाही वहिनी असं नसतं भाऊजी चुकीच आहे बरं का तुम्ही वहिनीवर रागवत तुम्ही अहो वहिनी किती भांडत आहे ना वहिनी आता मग वहिनी म्हणल्यावर भांडणारच की पण भाऊजी म्हणल्यावर तुम्ही समजून घ्यायच अहो तुमचं काय तुम्ही तुमचं नक्की काहीतरी काम असणार आहे वहिनी एवढं गोड बोलताय म्हणलं तुम्ही असं तर येणार नाहीत माझ्याकडे मला काय म्हणायचं होतं की भाऊजी कामाचं असं काही नाही पण मला ना वर का बघताय तुम्ही सारखं का? वरती काय आहे ते आमच्या घरात आज पूजा आहे ना हो गा? हा पूजा आहे आणि जेवण बिवण करायचं नाही का तुम्ही आज जेवायला येणार आहे बर का आमच्या हा पूजा आख्या गावाला तुम्ही आठ दिवस आधी सांगताल आणि आम्हाला आज सांगत आव तुमची पूजा आहे म्हणून तुम्ही आमच्याकडे आले काल पण काल भांडण झाले ना आपले म्हणून सांगितलंच नाही पण दोन तीन दिवस आधी बी सांगायचं होतं गावाला तुम्हाला स्पेशल द्यायला आले मी स्पेशल इन्व्हिटेशन काल तर भांडून भांडून माझं मग मी तुम्हाला माहितीये का बाकीच्या पाठवलेल्या पूजेच्या तुम्हाला आमचा नंबर नाही तुमच्याकडे पण मी स्वतः तुम्हाला बोलवायला आले ना मग तुम्ही स्पेशल झाले का नाही मग Şi, Hagin, था? था? A, हा बरं ते सगळं जाऊन द्या ते मला ना पूजेला जरा नारळ लागत देतात का नाही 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 मला वाटलंच बर का नाही तुमच्याकडे बघून मला वाटलं तुम्ही आला एवढं गुलू गुलू गोड बोलताय म्हणल्यावर तुमचं नक्की काम असेल तुम्ही असं तर काही येणार नाही अहो कामाचं काय म्हणलं कामात अजून दोन काम होत तुम्हाला चांगलं जमतो घेता येत आणि नारळ पण घेता येत आहे म्हंटल मग हे करा तुम्हाला हे नाही भारी जमता काम असल्यावर गुलू गुलू आणि तुम्हाला काय त्रास झाला गेला की सुरू करायचं आपलं तिकडं ते भाड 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 आज लय गुलु गुलू करते तुम्हाला मी तुम्हाला परत काय बोलणार नाही कधीच काहीच नाही तुम्हाला आमच्या वावरातून घालायची गाडी तर घाला कवर घाला मी काहीच बोलणार नाही फक्त तेवढा नारळ द्यावं मला काय गॅरंटी तुम्ही काहीच बोलणार नाही उद्या आमचं तिथं घातलं की तुम्ही लगेच म्हणता आमचं पेरले आज पेरले उद्या तुमचं उगून येईल उद्या तुमचं काढायला येईल तुमचं उद्या धान्य मोठं झालं की तुम्ही लगेच म्हणता भाऊजी आता आमचं धान्य मोठं झालंय मग तुम्ही परत तसंच करता भाऊजी मी नाही करणार तेवढा नारळ द्या की असं काय करताय द्या ना प्लीज असं काय करताय नाही बोलणार मी परत अस तुमच्यासाठी मी करतो तेवढं परत नाही ना बोलणार परत कधीच नाही बोलणार मी आता कस काढायच याला मी बघतो आता कशाने तरी काढून देतो काढ बर कशाने माझ्यासाठी तुम्हाला माहितीये का बहिणी काय एवढा नटून सटून मी तुम्हाला कार्यक्रम मला तुम बोलावतात म्हणून बसलो होतो माहिती का अगं बाई खरंच काय मग तुम पडून बिडून वर का डोक्यात हळूच तुमचीच वाट बघत होतो पण आहो निघा नाही की कस काय निघ नाही काय माहिती आता निघा ना राह थांबा बघा पडन पडन बाबू माय डोक्यात पड मग झालं पडला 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 आता तुमच्या नशिबात म्हणून पडला राव हा द्या बरं पटकन जावा घेऊन बर का मी एक कुणाला देत टाका टाका जावा ना पाणी आहे ना देत ना अर जा तू रे बाईच गोड लागते माझं काय ट्वच होत काय रे काय कार्यक्रम आहे त्यांच्या घरी आडी आडीनडी द्यावं लागते कुठं जाते एवढ्याला नारळ आण बाईला येणार तुला मित्रच येणार रे अरे तू भावाय तुला नाही कुठं म्हणलोय मी पण त्यांचा कार्यक्रम आहे रे मी उगा म्हणलं म्हातारी तर था। दुखतोय म्हातारी लागतात म्हणून मला नेला नाही अरे घरचा कार्यक्रम आहे त्यांच्या बाईनी थोडं गोंजारलं की पार्टीला नारळ अरे तसं नाही आता तू कार्यक्रम आहे ना त्यांच्या घरचा म्हणून द्यावा लागत आहे नाही तर मी काय नाही म्हणलं असतं का तुला मित्रांनी एक नारळ खाल्ला असतात अरे ते बाय माणूस कुठं जाणार रे आपण कुठून घेऊन येऊ ना तू काय टेन्शन घेतो नाईन्टी टाकतो की मी नाईन नाईन्टी वाला गडी मला नारळ पाहिजे नारळ का अरे नारळ ती होता पडला ती निघत नाही रे नारळ तिच्यासाठी उड्या उड्यात होता तू बघितलं कार्यक्रम आहे त्यांचा कार्यक्रम नाही आहे त्यांच्या घरचा कार्यक्रम माणूस एक कुठं जाईन र किती लांब जाईल आता त्यांचा कार्यक्रम अरे घरी जाऊन तिला कामं बी असतात ना बाकीची अरे मित्रही लई दिवसातून आलो नाही तुला मी नाही म्हणलं कधी तुला देतो काढून देतो आता थोडंच आहे तुला